एक प्रश्न एक गुण. प्रश्न दिलाय मित्रांनो, एक्स ही विषम संख्या आहे तर त्यानंतर लगेच येणारी विषम संख्या कोणती? मित्रांनो त्यानंतर लगेच येणारी विषम संख्येचा अर्थ काय मित्रांनो, बघा कन्सिडर करा, मी गृहीत धरतो की ती एक्सच्या जागेवर मी कन्सिडर केलं की पाच ही काय विषम संख्या मी गृहीत धरली एक्सच्या ऐवजी, तर त्याचं म्हणणं आहे का तर त्यानंतर लगेच येणारी विषम संख्या, लगेच येणारीचा अर्थ काय असते, या पाच नंतरची लगेचची विषम संख्या. तर पाच नंतर संख्या काय ते सहा, पण सहा विषम संख्या आहे का नाही, मग सहा नंतरची संख्या काय सात, तर पाच नंतर लगेच येणारी विषम संख्या काय झाली मित्रांनो सात. जर सात ही विषम संख्या असती तर सात नंतर लगेच येणारी विषम संख्या काय आली असती मित्रांनो, आठ म्हटलं असतं का नाही, नऊ झाली असती. समजलं का? सेम आता इथे ही जी संख्या आहे ही नाही दिली त्यांनी, त्यांनी काय म्हटलं एक्स दिलेली आहे, तर एक्स चे सात होण्यासाठी म्हणजे ही एक्स ही संख्या आहे याच्या पुढची संख्या येण्यासाठी, जसे पाचचे सात होण्यासाठी याच्यात काय ऍड केले मित्रांनो, पाच मध्ये असे किती बेरीज केली त्याच्यात पाच मध्ये की सात आली मित्रांनो, पाच अधिक दोन सात. तर एक्स नंतरची लगेचची येणारी पुढची जी संख्या राहणार आहे त्याच्यात सुद्धा आपल्याला दोन ऍड करावे लागतील. ठीक आहे, बेरीज जर केली ना एक्स अधिक दोन तर आपल्याला काय भेटेल, एक्स नंतरची लगेच येणारी विषम संख्या. तर ऑप्शन काय येणार आहे मित्रांनो, ऑप्शन ए. मित्रांनो ह्या प्रश्नावरती बरेच एक्झाम्समध्ये प्रश्न विचारलेले आहे की एखाद्या संख्या एक्स दिलेली आहे, परीक्षेमध्ये बरेचदा मी बघितलेला आहे तिथे एम पण दिलेला असतो एक्सच्या ऐवजी, तर एम लिहिलेला असणं म्हणजे गणित बदललं का नाही. ठीक आहे.